तर बघा, अर्जाचा नमुना कसा आहे, अर्ज कसा करायचा आहे. पहिली गोष्ट, अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे. या अर्जाची प्रिंट काढायची आहे. अर्जाचा नमुना इथं दिलेला आहे. उमेदवाराची स्वाक्षरी जी काय आहे, मदतनीस पदाकरिता अर्ज सादर करण्याबाबत इथं दिलेलं आहे. मी खाली सही करणार, इथं तुमचं नाव लिहायचं आहे. असून नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील अंगणवाडी मदतनीस पदाकरिता अर्ज करू इच्छित आहे, त्यासाठी मी माझी संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे सादर करीत आहे. मी खाली सही करणारा टिंबटिंब नगर परिषद. म्हणजे इथं तुमच्या नगर परिषद, नगरपंचायत, ग्रामपंचायत, तुमचं जे काय गावाचं नाव आहे ते इथं तुम्हाला इथं लिहायचं आहे. सुरुवात पहिल्या रखान्यामध्ये मी खाली सही करणार टिंबटिंब नगर परिषद पंचायत क्षेत्रातील रहिवासी असून, म्हणजे कोणत्या क्षेत्रात तुम्ही रहिवासी आहे त्या रहिवासीचे गावाचं नाव इथं लिहायचं आहे. तुमच्या भागात जे जर ती जागा असेल तर. 1 नंबरचं परत विवाहापूर्वीचे संपूर्ण नाव तुम्हाला लिहायचं आहे, विवाहानंतरचं नाव लिहायचं आहे, इथं दुसऱ्याच्या जन्मतारीख अंकी लिहायची आहे आणि अक्षरीही लिहायची आहे. खाडाखोड करायचं नाही, चुकवायचं नाही. 2-4 प्रिंटर तुम्ही काढून ठेवू शकता जर काय थोडी खाडाखोड झाली तर. सुरुवातीपासूनच लक्ष देऊन काळजी घेऊन हा अर्ज भरायचा आहे. जाहिरातीच्या दिनांकास वय वर्ष महिने किती आहे तुम्हाला, ह्याच्यात कमी कमी 18 वर्षांनी जास्तीत जास्त 35 पाहिजे. त्यामुळे तुम्हाला एक दिवस जरी कमी असेल किंवा एक दिवस जरी जास्त झाला असेल तरी तुम्ही यासाठी पात्र असणार नाही. इथे तुमचा जातीचा प्रवर्ग लिहायचा आहे, जात कोणती आहे ते लिहायचं आहे. रहिवासी संपूर्ण पत्ता इथं टाकायचा तुम्हाला. उमेदवार स्थानिक रहिवासी आहे किंवा नाही, येस किंवा नाही, आहे किंवा नाही इथं लिहायचे. उमेदवार विवाहित अविवाहित आहे किंवा नाही इथं लिहायचं आहे. नववा आहे अपत्यांची संख्या किती आहे, शेवटच्या मुलाचा जन्म दिनांकसुद्धा इथं लिहायचा आहे दुसऱ्या रकान्यामध्ये. 10 नंबरचा आहे उमेदवारास 2 किंवा 2पेक्षा अधिक अपत्य असल्यास प्रतिज्ञापत्र जोडलेले आहे किंवा नाही हे सुद्धा इथं होय किंवा नाही इथं तुम्ही सांगायचं आहे. आणि 2पेक्षा जास्त मुलं असतील तर काय असतील, तुम्ही दत्तक घेतलंय का तुम्हाला पहिले सुरुवातीला एक झाला नंतर 2 जुळी झाली ह्याचंच प्रमाणपत्र तुम्हाला तिथं जोडावं लागणार आहे. सुरुवातीला जर 2 जुळी मुली झाली असतील तर तुम्हाला दुसरा प्रयत्न करायचा नाही किंवा त्यासाठी जर तुम्ही प्रयत्न केला तुम्हाला तिसरं मूल झालं तर तुम्ही त्यासाठी अपात्र आहात, असा हा नियम आहे. शिवाय 11 नंबरचं काय, उमेदवार विधवा अनाथ मुलांपैकी आहे किंवा नाही, असाल तर होय लिहा, नसाल तर नाही लिहा, आहे नाही आणि असेल तर त्यासोबत डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे, नसेल तर नाही लिहा, तुम्हाला पुढं काही जोडायचं नाही. त्यानंतर 12 नंबरचा रकाना आहे शिक्षण वर्ष, शाळा बोर्डाचे नाव, गुण, टक्केवारी. इयत्ता 12वीत किती मार्क पडले, वर्ष कोणत्या वर्षी पास झाला, बोर्डाचं नाव लिहा, Pune board, Solapur board, Kolhapur board जे काय असेल ते, छत्रपती शिवाजी महाराज किंवा सावित्रीबाई फुले जे काय असेल ते तुम्ही बोर्डाचं नाव लिहायचं आहे. गुण किती मिळाले, टोटल गुण आणि टक्केवारी इथं लिहायची. नंतर पदवीधर तुम्ही जर असाल तर इथं कोणत्या वर्षात पास झाला, बोर्डाचं नाव लिहायचं, किती गुण पडले आणि टक्केवारी किती आहेत. नसेल तर तुम्ही फक्त डॅश डॅश सोडून मोकळं व्हायचं. पदव्युत्तर पण सगळे असे पद्धतीने तुम्हाला ही सर्व माहिती भरायची आहे. D.Ed, B.Ed, शासकीय मान्यता, संगणक परीक्षा प्रमाणपत्र, कधी तुम्ही पास झाला, बोर्डाचं नाव इथं तुम्हाला किती गुण मिळाले आणि टक्केवारी किती, हे संगणकासुद्धा तुम्हाला भरायचं आहे. आता बघा, शासकीय अंगणवाडी सेविका मदतनीस कमीत कमी 2 वर्ष अनुभव आहे काय.
दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक इथं नाही म्हणा किंवा आहे म्हणायचं. ज्यांना अनुभव असेल त्यांनी होय म्हणायचं, नसेल त्यांनी नाही म्हणायचं. इथं तुमचा मोबाईल क्रमांक इथं टाकायचा आहे. वरील संपूर्ण माहिती खरी असून ती चुकीची आढळल्यास माझा अर्ज फेटाळला जाईल किंवा माझी निवड झाल्यानंतर माझी नियुक्ती कोणत्याही क्षणी रद्द करण्याचा अधिकार सर्वस्वी नियुक्ती अधिकाऱ्यांना आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. तसेच जर मी अंगणवाडी मदतनीस म्हणून निवड झाल्यास बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर पूर्व अंतर्गत नगर परिषद निहाय देण्यात येणाऱ्या कोणत्याही अंगणवाडीवर मी काम करण्यास तयार आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सोबत जोडलेले आहे. हे तुम्हाला मान्य करावं लागेल. मान्य असेल तर तिथे तुम्ही सही करायची, दिनांक टाकायचा. परिशिष्ट ब लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र इथं तुम्हाला जोडायचं आहे. ही सर्व माहिती इथं लिहायची. श्रीमती जे काय कोण असाल ते, तुमचं पत्नीचं नाव, इथं पतीचं नाव, यांची पत्नी मी आहे, टिंबटिंब वर्ष वय आणि इथं लिहायचं वर्ष एवढं, राहणार रहिवासीचा इथं ॲड्रेस टाकायचा. याद्वारे पुढील असे जाहीर करतो की मी टिंबटिंब पदासाठी अर्ज केलेला आहे, मदतनीस किंवा सेविका. आज रोजी मला खालीलप्रमाणे अपत्य आहेत. मुलाचं 1 2 जन्मतारीख वय हे तिथं टाकायचं आहे. हयात असलेल्या अपत्यांची संख्या 2पेक्षा अधिक असेल किंवा भविष्यात 2पेक्षा अधिक मूल्य झाल्यास अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदासाठी मी अनर्ह ठरवण्यास किंवा सेवेतून कमी करण्यास पात्र होईल याची मला जाणीव आहे. मला 2पेक्षा जास्त अपत्य दत्तक अपत्यासह बरं का, दत्तक घेतलं असेल तरी ते तुमचं 2 तिथं काउंट करायला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला 2 झाले आणि तिसरं दत्तक घेतले तरी तुम्हाला 3च अपत्य झाले, म्हणजे तुम्ही यासाठी अपात्र आहात. 2पेक्षा जास्त अपत्य दत्तक धरून होणार नाहीत, यासाठी मी कुटुंब नियोजन करून घेण्याची प्रतिज्ञा करते. ठिकाण लिहायचं आहे तुमचं जे काय असेल ते आणि दिनांक इथं टाकायचे आहे, नाव आणि सही करायचे. अशा पद्धतीने विधवा असल्यास स्वयंघोषित प्रमाणपत्र इथं तुम्हाला जोडायचं आहे. विधवांसाठी हा प्रमाणपत्र आहे. इथं मी त्याचं नाव लिहायचं आहे, स्त्री पतीचं नाव लिहायचं आहे, यांचा मुलगा मुलगी टिंब डॅश वर्षे, आधार क्रमांक असल्यास आधार क्रमांक टाका, व्यवसाय काय आहे, राहणार कुठलं टाका, मी राहणार टिंबटिंब तालुका जिल्हा हे टाका. असून माझे पती, यांचं इथं पतीचं नाव लिहायचं आहे, हे मयत असून मी विधवा आहे, तसेच मी पुनर्विवाह केलेला नाही, पुनर्विवाहसुद्धा केला तरी चालणार नाही असं सुद्धा याच्यामध्ये अट आहे. शिवाय इथं दिनांक, ठिकाण, अर्जाचे संपूर्ण अर्जदाराचे संपूर्ण नाव व स्वाक्षरी इथं भरायची आहे. आता अर्जासोबत जोडावायची साक्षांकित केलेली कागदपत्रे कोणते कोणते आहेत ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर बघा, उमेदवारांनी विवाहापूर्वीचे नाव व विवाहानंतरचे नाव या दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याचा बाबत राजपत्र किंवा 100 रुपयाचे स्टाम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. जन्म दाखला किंवा शाळेचा दाखला किंवा 10वी प्रमाणपत्र याचे साक्षांकित प्रत जोडायचे आहे. जातीचा दाखला जोडायचा आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचे डोमासाईल जोडायचं आहे. रहिवासी दाखला जोडायचा आहे. नंतर नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असल्याचं रहिवासी दाखला जोडायचा आहे. ग्रामपंचायतचा, नगर परिषदेचा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सोबत जोडायचे आहे, ते तुम्ही वरती अर्ज आहे तेच लिहून जोडायचं आहे. उमेदवार विधवा असल्याचं विधवाचं स्वयंघोषित प्रमाणपत्र वर आपण सांगितलं ते, आणि पतीच्या मृत्यूचं प्रमाणपत्र, अनाथ असल्यास सक्षम अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र जोडायचं आहे. मी अनाथ आहे असं प्रमाणपत्र मिळतं ते जोडायचं आहे. इयत्ता 12वी उत्तीर्ण पदवीधर, D.Ed, B.Ed, MSCIT, संगणक, CCC हे सर्व प्रमाणपत्र जोडायचे आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याचे अनुभव प्रमाणपत्र जोडायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व प्रक्रिया पूर्ण करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तर इत्यंभूत सविस्तर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ह्याच्यामध्ये फक्त ही संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम महिलांसाठी ही माहिती उपयोगी पडणार आहे, कारण याच्यामध्ये फक्त जिल्हा बदललेला आहे, बाकी काहीही बदलणार नाही. तुमचा ॲड्रेस पत्ता फक्त बदलणार आहे, इन्फॉर्मेशन सर्व सेमच राहणार आहे तुमच्या, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यातील तुम्ही अर्ज तिथं पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे माहिती. तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुम्हाला आणखी काही जर समस्या असतील तर कृपया कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.